रामनगर येथे आयोजित बापूजी ग्रामीण विकास समिती पदवीपूर्व कॉलेजच्या NSS घटकाच्या विशेष शिबिराचा आज तिसरा दिवस विविध उपक्रमांनी उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. आजच्या सत्रात व्यसनमुक्ती आणि सायबर क्राईम या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. या मार्गदर्शन सत्रात रामनगर हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री मारुती पादनकट्टी, पत्रकार बम्मू उर्फ प्रमोद फोंडे तसेच समाजसेवक रामकृष्ण भोसले यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष जीवनातील उदाहरणासह महत्त्वपूर्ण माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजी गवाळकर उपस्थित होते. या प्रसंगी प्राचार्य प्रेमानंद परब, समाजसेवक मंजुनाथ नाईक, बाळकृष्ण जाधव, शिक्षक राजेश देसाई, मल्लिकार्जुन SK यासह इतर मान्यवर उपस्थित होते. NSS स्वयंसेवकांनी कार्यक्रमात उत्साहाने सहभाग नोंदवून सामाजिक जाणीव दृष्ट करण्याचे उद्दिष्ट यावेळी साधले.
अल्पवयीन मुलींना आपल्या जाळ्यात ओढून परराज्यात घरकामासाठी घेऊन जातात. त्यासाठी ते पालकांना जास्त पैशाचं, पगाराचं आमिष दाखवतात आणि त्यामुळं पालक आहेत ते आपल्या मुलीवर शाळा सोडण्यासाठी प्रेशर घेतात आणि त्यातून ते आपल्या मुलींना परराज्यात एजंटामार्फत परराज्यात कामासाठी पाठवून देतात. आतापर्यंत आम्हाला मिळालेल्या आकडेवारीनुसार 9 ते 10 मुली ज्या याच भागात शाळेत येत होत्या, त्यांचं दुसऱ्या राज्यात कामासाठी त्यांना पाठवण्यात आलं आहे. आमचा याबद्दलचा जो शोध आहे तो शोध सुरू आहे. जर तुमच्या गावात किंवा तुमच्या शेजारी किंवा तुमच्या नजरेत अशा काही गोष्टी पडत असतील तर तुम्ही त्या आमच्यापर्यंत पोहोचवा.